नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नांदेड शहरालगत असलेल्या नवीवाडी उपनगर येथे श्री संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त संत शिरोमणी श्री संत रविदास महाराज सांस्कृतिक सभागृहाच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते या सांस्कृतिक सभागृहाचे भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार बालाजीराव कल्याणकर यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रतापराव पावडे यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला, तसेच प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी मिलिंद देशमुख, साहेबराव धनगे, चर्मकार समाजचे युवा नेते मनोज काकडे, पी टी जमदाडे, नातू खंदारे, ॲडव्होकेट राम जोगदंड, बालाजी सोनटके, तुकाराम टोंपे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
सभागृहाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, या गावचे प्रमुख प्रतापरावजी पावडे, सरपंच वर्षाताई बुक्तरे, मिलिंद भाऊ देशमुख, आम्ही सर्व त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आलो. आज जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवला म्हणून त्यांच्या पावन समृद्धीला आम्ही सर्वांनी अभिवादन पण केलं. समाजाची जी भावना आहे ती या ठिकाणी चांगलं सभागृह झालं पाहिजे. माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी तशी घोषणा केलेली आहे आणि मी त्यांच्या घोषणेचं समर्थन केलेलं आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये हे सभागृह निश्चितपणानं पूर्ण होईल.
नवीवाडी वाडी बुजुर्ग तालुका नां नांदेड येथे आज संत रोहिदास जयंतीच्या निमित्ताने आज जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेब आणि या समाजातील सर्व नेते मंडळी, आमच्या विभागातील राव जिल्हा माजी जिल्हा परिषदेचे धनगे आणि जे गायकवाड साहेब असो, त्यांच्या समाजाची उधंबे असो, ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित झाली. आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून ग्रामपंचायत वाडी बुजुर्ग यांनी या सांस्कृतिक सभागृहासाठी आणि संत रोहिदास महाराजांच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्या जागेचं आज भूमिपूजन आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आम्ही पंधरा वित्त आयोगातून सभागृहासाठी सात लाख मंजूर केले. या सभागृहाचा आराखडासुद्धा तयार केला. भविष्यामध्ये भविष्यामध्ये हे सभागृह सर्व जाती धर्मासाठी आणि या गोरगरिबाच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यासाठी खासदार साहेब व आमदार साहेबांना आम्ही विनंती केली. त्यांनी आमच्या परी स्वतःच्या पद्धतीनं आमदार साहेबांनी स्वतःचा पंचवीस लाखाचा निधी जाहीर केला. सर्वतोपरित खासदार साहेब त्या माध्यमातून सभागृह स पूर्ण होण्यासाठी आम्ही आर्थिक मदत करतो, आम्ही समाजाच्या पाठीशी राहोत असं आज त्यांनी सांगितलेलं आहे. अतिशय चांगला कार्यक्रम झाला. तुमच्या सहकार्य सगळ्यांना सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.